लग्नाच्या निमित्ताने अनेकदा असे काही घडते जे सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनते. असाच एक व्हिडिओ सध्या इंस्टाग्रामवर व्हायरल होत आहे. Double A W W cut नावाच्या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये एक मजेदार आणि थोडीशी आश्चर्यकारक घटना घडत आहे, जी पाहून लोक हसू आवरत नाही. हा व्हिडिओ वधूवराच्या जयमाला समारंभाशी संबंधित आहे. दरम्यान काही मजेदार घटना घडते, यामुळे सर्वांनाच हसायला येते. वधूने वराच्या मित्राला मारहाण केली. लक्ष वेधून घेणाऱ्या व्हिडिओमध्ये जयमाला समारंभ होत आहे, जिथे वधू आणि वर एकमेकांना हार घालण्यासाठी स्टेजवर उभे असतात. त्यानंतर वराचा एक मित्र वराला वारंवार स्वतःकडे ओढू लागतो, जेणेकरून वधूला त्याला सहज हार घालू शकणार नाही. सुरुवातीला सर्वांना वाटते की हा विनोद आहे, परंतु जेव्हा तो पुन्हा पुन्हा तीच कृती करतो तेव्हा वधूला राग येतो व फ्रेममध्ये कैद झालेले दृश्य पाहून लोक आश्चर्यचकित होतात आणि त्यावेळी त्यांना हसू येते. तुम्ही पाहू शकता की संतप्त वधूने.